माझी झोप म्हणजे कुंभकर्णाची झोप आहे. शिट यार.
नमस्कार, मी गंधार साळगावकर पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे शनिवार. काल मी ना शुक्रवारी संध्याकाळी गाडीचं अलाइनमेंट वगैरे कुडाळमध्ये केलं आणि kolhapur मध्ये आलो. रात्री येऊन पार्किंगमध्ये झोपलो आणि आज संध्याकाळी, आजचा पूर्ण दिवस गेला. आज संध्याकाळचे आता 4:30 वाजलेत आणि आता बुकिंग आली आहे आणि मला भरायला जायचं आहे कुठे माहिती आहे, मिरजला. मिरजवरून kandivali, मुंबईचा माल आहे. तर आपण तिथे जाऊया, गाडी भरूया आणि आजचा पूर्ण रात्र प्रवास करूया. तर जे लोक नवीन व्हिडिओ बघत असतील त्यांनी लगेच सबस्क्राईब करा. जर व्हिडिओ आवडत असल्यास कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येत राहील. तर आजचा हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे म्हणजे शेवटपर्यंत बघा. कसा प्रवास होतोय काय ते तुमच्यापर्यंत सगळं शेअर करणार आहे. चला जाऊया कंपनीकडे, गाडी भरूया आणि निघूया. गणपती बाप्पा मोरया. तर मित्रांनो, मी कंपनीजवळ पोहोचलो आहे. जगदीश कास्टिंग म्हणून कंपनी आहे. तर एक गाडी भरायला तिकडे लागली आहे गाडी. ती गाडी भरून झाली की मग मी माझी गाडी टाकणार आहे. तर आता 6:30 वाजलेत. कधी पेपर वगैरे देणार, गाडी भरून पेपर कधी देणार याचा नेम नाही आहे. कारण एकदा मी आलेलो इकडे, पेपर खूप लेट देतात हे लोक. तर बघूया कधी देत आहेत पेपर, नंतर भरूया गाडी आणि मग इथनं रात्रभर प्रवास करूया. याची गाडी भरली, आता मी माझी गाडी टाकतो. लावूया, लवकरात लवकर भरू दे एकदा. जेवढं लवकर भरेल ना तेवढा प्रवास चांगला होईल रात्री. गाडीमध्ये 3 पेट्या बसल्या. हां हां, गाडी लोड झाली आपली. आता त्याने एक चिठ्ठी दिली आहे, ती तिकडे द्यायची आहे आणि मग ते इनवाइस वगैरे सगळं म्हणजे डॉक्युमेंट देतील. चला तिकडे जाऊया. तर इथे भरली ना, तिथे जाऊन आलो, त्यांनी पेपर वगैरे दिले आणि अजून एक चिठ्ठी दिली आहे बघा. 20 बॉक्स भरणार आहेत हे या कंपनीच्या पाठीमागे. तिकडे जाऊया, 20 बॉक्स भरूया आणि पण थांबायचं आहे. या दुसऱ्या कंपनीमध्ये ना हे छोटे छोटे 20 बॉक्स पाठीमागे भरलेत. आता गाडी व्यवस्थित पॅक करून घेतो आणि मग आपण तिकडे परत LR घ्यायला जाऊया.
तर मित्रांनो 9 वाजलेत आणि 9 वाजता मला हे बघा पेपर भेटलेत. तर आपला प्रवास सुरू करूया. इथनं काय रोड मला माहीत नाही आहे, म्हणजे इथून मिरजवरून ना एक कराडला रस्ता बाहेर पडतो आणि एक साताऱ्याला. बघूया कुठचा चांगला आहे तो आणि प्रवास सुरू करूया आपला. चला.
या रोडला ना भरपूर कापूस घेऊन येणाऱ्या गाड्या समोरून येत आहेत आणि त्यांचा जो लोड भरलेला आहे ना तो बाहेरून असा फुगीर, म्हणजे जवळजवळ हौद्याच्या बाहेर 2-2.5-3 फूट बाहेर अडीच असा. त्यामुळे काय होतंय, रस्ता पण छोटा आहे, त्यामुळे समोरनं ती गाडी आली की आपली गाडी रस्त्याच्या खाली टाकावी लागते. त्यामुळे जरा सावकाश प्रवास करायचा. त्या गाड्या आल्या की जरा हळू करून प्रवास करणार आहे. हा आता साताऱ्यात बाहेर पडेपर्यंत कसा रस्ता आहे मला पण नाही माहिती.
तर मित्रांनो मी आता तासगावमध्ये पोचलो आहे आणि तासगावमध्ये आता जवळजवळ 9:45 वाजलेत. तर इथे शिवम म्हणून एक हॉटेल आहे, तिथे माझ्या मित्राने सांगितलं की इथे जेवण चांगलं भेटतं आहे. बघा हे शिवम म्हणून हॉटेल आहे, इथे आपण जेवण करूया, बघूया कसं जेवण आहे आणि मग इथनं पुढचा प्रवास करूया. जेवायला थांबलेलो पण <laughs> प्रॉब्लेम असा झाला की चिकन थाली मी तांबडा पांढरा खाण्याच्या मुडात होतो, चिकन संपलं म्हणाले. मग काय घेतलं बघा, अंड्याची ग्रेव्ही आणि चपाती एवढंच घेतलंय, बस झालं म्हटलं. मूड होता चिकन खायचं पण अंड्यावर समाधान मानावं लागतं. पटकन जेवतो मग आपण चालू निघूया. हा मस्त पोट शांत झालं, जेवण चांगलं होतं. चपाती 3 चपात्या आणि अंडा करी आणि एक अंड, एवढंच काय ते खाल्लं. जास्त नाही. राईस विचारत होते ते काय नको म्हटलं, राईस खाल्लं तरी इथेच झोपणार मी. <laughs> बस झाला. चला.
हा आहे तासगाव विटा रस्ता, विटा रोड आहे हा. खूप मस्त रस्ता आहे, शांत, कोणाचा डिस्टर्ब नाहीये, मस्त रस्ता आहे आणि खड्डे वगैरे काहीच नाहीये, चांगला रस्ता आहे.
हे जे ऊसाचे ट्रॅक्टर चालले आहेत ना, कमाल कमाल, म्हणजे डबल ट्रॉली घेऊन चाललेत, डबल टेबल काय विचारू नका. आणि आत्ता मी बघितलं की आता मागे एक स्पीड ब्रेकर होता आणि मागे गेला तो ट्रॅक्टर, पण कदाचित <laughs> मी पहिल्यांदाच बघितलं की तो स्पीड ब्रेकर क्रॉस करत होता ना, त्यावेळी त्याची पुढची चाकं अशी उचलत होती.
फक्त दोन चाकांवर तो म्हणजे मागची ते दोन्ही ट्रॉली खेचत होता. बघून भारी वाटलं. पटकन मी ते माझं मोबाईल बिझी होता, शूट करायला नाही भेटलं मला, पण भारी भारी वाटलं. हे किती केवढा लोड घेऊन जातात हे लोक, बाप रे. आता मी विटामध्ये पोहोचलोय आणि इथून नेवरी मार्गे रहिमतपूर मार्गे आपण साताऱ्याला जाणार आहोत. तर आता वाजलेत 11, बघूया किती वाजता साताऱ्यात पोहोचतोय. हळूहळू प्रवास करूया. तर हा नेवरी रोड, विटामधून नेवरी रोड पकडला आपण. इथून आपल्याला ना रहिमतपूर मार्गे साताऱ्याला जायचं आहे. खूप मस्त आहे हो, डांबरी रस्ता असल्या कारणाने आणि दोन्ही साईडला ते रेडियम वगैरे लावलंय. गाडी बघा किती मस्त चालते, भारीच रस्ता आहे. असाच रस्ता साताऱ्यापर्यंत असू दे रे देवा. <laughs> डिझेल टाकायला थांबलोय मित्रांनो. डिझेल <laughs> लाईट ब्लिंक करते आणि सातारा पोचायला अजून बराच वेळ आहे, त्यामुळे डिझेल टाकून घेऊया. बघूया किती रुपये, 2-3 हजाराचं डिझेल टाकतो. 500 रुपयाचं डिझेल टाकलं. फक्त 500 रुपयाचं डिझेल टाकावं लागलं. काय प्रॉब्लेम झाला सांगतो तुम्हाला. मी डिझेल टाकायला थांबलो. इथनं जवळजवळ सातारा 30 किलोमीटर आहे. लाईट ब्लिंक करते, त्याच्यावरच मी तरी 20-25 किलोमीटर गाडी चालवली. आणि मी 1000 रुपयाचं डिझेल तिकडे कुठे टाकलेलं, kolhapur च्या अगोदर टाकलेलं 1000 रुपयाचं. त्यामध्ये गाडी kolhapur हा म्हणजे ते कागल साईडला टाकलेलं, तर त्यामध्ये गाडी मिरज करून आता इथपर्यंत आली. आता पुढे रहिमतपूर वगैरे लागेल. आणि इथे पेट्रोल पंप भेटला, इंडियन ऑइल पंप आहे. म्हटलं डिझेल फुल करूया आता इथे, म्हणून थांबलो. तर ते बोलले की कार्ड नाही चालणार, माझ्याकडे डेबिट कार्ड आहे तर कार्ड चालणार नाही, जीपे फोनपे नाहीतर कॅश द्या बोलले. माझ्या फोनपेमध्ये पण बॅलन्स नाही आहे, गुगल पेमध्ये पण बॅलन्स नाही आहे. म्हणजे जे अकाउंट फोनपे गुगल पेला आहेत ना त्यामध्ये बॅलन्स नाही आहे, म्हणजे एक 500-600 रुपये होते. काय करू आता विचार करू, म्हटलं डेबिट कार्डने करा, तर ते बोलले आमचे मशीन हे बंद पडले आहेत, म्हणजे बॅटरी उतरली. आता 12 वाजले. आता हे बघा लाईट काढल्या त्यांनी सगळ्या, पेट्रोल पंपवरच आहे मी आता, लाईट सगळ्या बंद केल्या त्यांनी. बरोबर 12 वाजले, तर बंद करायचा वेळ झाला, म्हणजे त्यांनी सगळं क्लोज केलेलं आणि मी इथे पोचलो. त्यामुळे ते बोलले नाही होणार. मग शेवटी माझ्या अकाउंटला एका 700 रुपये होते, तर त्या अकाउंटमधून मी जीपे फोनपे केलं, 500 रुपयाचं डिझेल टाकलं आहे. आता पुढे सातारा वगैरे कुठेतरी बाहेर पडून फुल करूया टँक. काय म्हणणार आता, चला असेही घडतं कधी, त्यामुळे डिझेल वगैरे फुल ठेवायला पाहिजे गाडीमध्ये. आणि डिझेल फुल केलं नाही कशाला माहिती आहे, अगोदर पण पेट्रोल पंप बरेच भेटले, तर जे भाडं भरलं आहे ना त्याचा अजून ॲडव्हान्स पण आलं नाही आहे, त्यामुळे मी म्हटलं राहू दे, ॲडव्हान्स आल्यावर टाकू, ॲडव्हान्स आल्यावर म्हणजे जीपे करू. तर आता इथे ज्या पंपावर हा प्रॉब्लेम झाला, राहू दे आता काय हरकत नाही. चला आपण पुढचा प्रवास करूया. आता 500 रुपयाचं डिझेल टाकलं आहे, त्यामुळे 50-60 70-80 50-60 किलोमीटर तर काही प्रॉब्लेमच नाही आहे. रहिमतपूर 30 किलोमीटर, धामणेर 35, सातारा 55 किलोमीटर आहे, मेढा. चला रहिमतपूर 30, सातारा 55, 55 किलोमीटरचा प्रवास करायचा आहे. आणि हा रोड आहे ना एवढा प्रचंड, म्हणजे एवढा आवडला ना मला, बाप रे, मस्त गाडी चालते, एवढी भारी गाडी चालते, मजा मजा येते गाडी चालवायला, मजा मजा. आपण आता बरोबर 12:45 वाजता साताऱ्यात पोहोचलोय. तो समोर दिसतोय तो बँगलोर पुणे हायवे. आपल्याला पुढे जाऊन आता राईट घ्यायचं आहे आणि राईट घेऊन हायवेला लागायचं आहे. एकंदरीत आता जो प्रवास झाला तो मस्त.
साताऱ्यात आता मी हायवेला लागलो, मस्त. म्हणजे जो मिरजपासून साताऱ्यापर्यंतचा जो रस्ता आहे ना तो फक्त मिरज ते तासगाव छोटा रस्ता, मध्ये कुठेतरी खराब आहे, बाकी मस्त होता. आणि एकदा का तासगावला तुम्ही पोचला की तासगाव नंतर कंटिन्यू साताऱ्यापर्यंत खूप मस्त अप्रतिम रस्ता आहे, अप्रतिम. त्यामुळे काहीच त्रास झाला नाही. जवळजवळ आपण बाहेर पडलेलो किती वाजता, 9, 9:15 वाजता निघालेलो तिथून. आता इथे पोचायला 12:45 वाजला, 10, 11, 12, 1, जवळजवळ 4 तास. मध्येच मी जेवणासाठी परत थांबलो. मस्त प्रवास झाला. चला आता आता रात्रभर आता प्रवास करायचाच आहे, हळूहळू प्रवास करूया. पुढे कुठेतरी चहा प्यायला फक्त थांबूया.
तर मी आता आणेवाडी टोलच्या इथे थांबलोय. आणेवाडी टोल क्रॉस करून चहा पिऊया म्हटलं, चला एक चहा पिऊया, एक 5 मिनटं विश्रांती कशी, म्हणजे चहा प्यावासा नाही वाटत आहे, एक थांबलोय म्हटलं काय करणार, थांबलोय तर चहा पिऊया. इथे चहाची एक टपरी आहे, तिथे जाऊन चहा पिऊया. हा हा हा, चहा मस्त आहे, पण बाहेर थंडी पण आहे बऱ्यापैकी. हा स्वेटर घालायला पाहिजे, खरंच खूप थंडी आहे. हा गाडीत आतमध्ये होतो तोपर्यंत काही जाणवलं नाही, पण खतरनाक थंडी आहे बाहेर. हा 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 हा.
आता गाडी काढू कुठून? <laughs> मागे गाडी लागली, दोन्ही साईडने गाड्या लागल्यात, सगळीकडे गाड्या लागल्यात. गाडी काढायला जागा नाही आहे, थोडंसं रिवर्स घ्यायला पाहिजे. चला काढतो गाडी आणि आता आपण पुढचा प्रवास करूया. चहा मस्त होता याच्याकडे आणि चाललाय आपला प्रवास हळूहळू. काय अजून तर झोप येत नाही आहे, मस्त प्रवास चाललाय. बघूया जिथपर्यंत जाईल तिथपर्यंत गाडी चालवायची. झोप आली तर कुठेतरी पंपावर गाडी लावून झोपणार आहे. चला <laughs> फायनली कशी बशी गाडी काढली मी फायनली. <laughs> तिकडे आतमध्ये लेफ्ट साईडला गाडी अडकलेली, साईडने सगळ्या गाड्या लागलेल्या, त्या ट्रेलरच्या पण त्या साईडला होतो. 2500चं डिझेल टाकलं मी. खंबाटकीच्या अगोदर ना HP पंपावर 2500चं डिझेल टाकलं. चला हा, आता टेन्शन नाही, आता कुठे थांबायचं नाही, आता डायरेक्ट kandivali. आता आपण पोचलोय खंबाटकी घाटात आहोत. आता खंबाटकीचा पुढे बोगदा लागणार आहे आपल्याला. खेड शिवापूरच्या टोलवर पोहोचलो आता.
रात्रीचे 3:30 वाजले आणि मी पुण्यात पोहोचलोय. चाललाय हळूहळू प्रवास. मी झोप येत नाहीये, कारण मी काय माहिती आहे, मला एक आवड आहे, जे सेलिब्रिटी म्हणजे जे आवडते सेलिब्रिटी आहेत ना, म्हणजे काही आहेत त्यांच्या मुलाखती ऐकत ऐकत मी इयरफोन लावतो आणि ऐकत प्रवास चाललेला असतो. त्यामुळे बोर होत नाही आणि ते ऐकल्यामुळे ना बऱ्यापैकी माहिती समजते. माहिती म्हणजे मला आवडतं, म्हणजे बरेचसे सेलिब्रिटी आहेत ना, ते आपल्याबद्दलचे किस्से सांगतात, म्हणजे ते आपले अनुभव सगळं सांगतात ना, ते ऐकायला खूप जाम जाम आवडतं मला. त्यामुळे ना मी ते मुलाखती त्यांच्या ऐकत ऐकत प्रवास चाललेला असतो आपला आणि मस्त प्रवास आधी मस्त होतो, झोप येत नाही, अजिबात झोप येत नाहीये. 3:30 वाजलेत रात्रीचे आणि जरासुद्धा डोळ्यात असं झापड येते बाबा असं नाहीये.
लोणावळ्यात पोचलो मित्रांनो. लोणावळा चालली, आपला प्रवास व्यवस्थित चाललाय, पण आता थोडासा पाठ वगैरे दुखायला लागली आहे, त्यामुळे बघूया तरी एक तासभर खेचेन मी गाडी. 4:30 वाजलेत, तासभर नाही अर्धा तास खेचेन गाडी आणि मग कुठेतरी साईडला गाडी लावून ना आपण आराम करूयात, कारण रविवार आहे, त्यामुळे बघूया कधी खाली होते गाडी. तर खाली लेटच होते इकडे, जिथे जातोय ना महिंद्राचा माल भरलोय, तर गाडी लेट खाली होते, त्यामुळे पण काय करणार, थोडा तरी आराम पाहिजे. आता मी विचार केलेला कंटिन्यू कंपनीकडे जायचं, तर कंपनीकडे जायचं म्हटलं तर इथून जवळजवळ 3-4 तासात, 4 तासाचा प्रवास आहे. म्हणजे आता 4:30, 5:30, 6:30, 8:30, 8:30, 8:30, 9 वाजता मी कंपनीजवळ पोहोचेन. पण त्याच्यानंतर झोप पण नाही भेटणार, मग दिवस उजाडला की झोप नाही भेटणार. मग मी काय विचार करतोय, एक अर्धा तास अजून गाडी चालवतो 5 वाजेपर्यंत आणि मग झोपतो, थोडासा आराम करूया. काय मग काय मरू दे, काय ते ट्रॅफिक लागतंय ते लागू दे, पण स्वतःचा जीव बरा आहे तर मग काय ते ट्रॅफिकमध्ये गाडी चालवायला ताकद भेटेल मग ती. पण आता नाही जमत आहे, पाठ दुखायला लागली बऱ्यापैकी. खोपोली वगैरे काढून पुढे आलोय. इथून पनवेल ना 11 किलोमीटर आहे. 5:30 वाजलेत, 5:30 वाजायला आलेत. जरा पडतो, थोडा आराम करतो, एक तासभर तरी रेस्ट करतो आणि मग आपण पुढचा प्रवास करूया. भेटूया थोड्या वेळाने. Good night, good night, good night, good morning. बघितलं मी झोपत नाही याचं कारण हे 9 वाजले, 9 वाजून गेले, 9 वाजून 10 मिनटं झाली. कितीला झोपलेलो ते लक्षात नाही. 5:30, 5:30ला झोपलेलो. 6:30, 8:30, 6:30, 7:30 जायला शी.
या कारणासाठी मी झोपत नाही, कारण उठायला होतच नाही येत. 5:30, 6:30, 7:30, 8:30, किती यार, 3 3.5 तास झोपलो मी, काय विचारू नका.
आता अजून पनवेल इथनं 2-2.5 तास लागणार, म्हणजे 12:30 वाजणार. शिट यार. 6:30 6:45चा अलाराम लावलेला मी, पण काय सांगणार शी. माझी झोप म्हणजे कुंभकर्णाची झोप आहे. शिट यार. म्हणजे मला अलार्म झाला तो पण माहित नाही. मी आता 9 वाजता 9 9:15ला उठलो म्हणजे विचार करा. शी, काय राहू दे, काय टेन्शन घ्यायचं नाही. काय खाली करणार संध्याकाळी, त्यामुळे काय एवढं मोठं काय घेऊन बसत नाही, बसायचं नाही. चला, पण मला हे टेन्शन की मी एवढं तास झोपलो. पळस्पे फाट्याला पोचलो. हा सरळ जातो रस्ता तो उरण JNPT, आणि डाव्या साईडला जो रस्ता गेला ना तो पनवेलला, पळस्पे फाट्यावरून पनवेल. बेलापूर नवी मुंबई महानगरपालिका समोर दिसते बघा. वाशीच्या टोल जवळ पोहोचलोय. रविवार असल्या कारणाने जरा सुद्धा ट्रॅफिक नाहीये बघा. वाशीच्या टोलवर मी डायरेक्ट टोलवर गाडी जाणार आहे माझी आता, जरा सुद्धा ट्रॅफिक नाही. संडे दिवशी ना मी पहिल्यांदाच मुंबईत जातोय आतमध्ये, त्यामुळे आता मी वाशीच्या टोलवर पोहोचलो म्हणजे काहीच नाही. मी सरळ सरळ टोलवर, टोल कट झाला, पास झालो, म्हणजे नाही ट्रॅफिकच नाहीये, मस्त आहे, असं पाहिजे. <laughs> आकुर्ली मेट्रो स्टेशन क्रॉस केलं. आता इथून आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे. kandivaliला पोहोचलो आपण, लेफ्ट घेऊन ब्रिज खालून राईट. बरोबर 11 वाजले आणि मी आता kandivaliला पोहोचलो. एक 2 मिनिटात त्या महिंद्राच्या गेटवर पोहोचेन. आज रविवार होता म्हणून नशीब <laughs> ट्रॅफिक वगैरे काय भेटलं नाही मला. आणि तेच जर ऑड दुसरा कुठचा वार असताना तिथे इथे पोचायला मला मी 9:15 वाजता पनवेलच्या अगोदर तिकडे खोपोली साईडला होतो आणि तिथून इथे पोहोचेपर्यंत 11 म्हणजे जवळजवळ दीड तास, दीड पावणे दोन तासात मी इथे पोहोचलो. ते जर दुसरा कुठचा वार असताना तर मी इथे ना कमीत कमी 12 12:30, 3 4.5, 3 3.5 तास नक्कीच लागले असते. आज अजिबात ट्रॅफिक नाही भेटलं मला कुठेच, एक दोन ठिकाणी फक्त सिग्नलला थांबलो तेवढाच.
लेफ्ट साईडला दिसतोय तो गेट. 11 वाजता टच गाडी. मला बोलले खाली होणार, आज रविवार, कंपनीत एंट्रीच केली नाही, गाडी घेतलीच नाही. ते बोलले पुढे जा, तिकडे कुठेतरी पार्किंगला लाव आणि नंतर ज्यावेळी मेल येईल त्यावेळी आतमध्ये गाडी टाक. याला मी घाई घाई करून आलोय कशाला, इथे येऊन मस्तपैकी फ्रेश होईन, ब्रश करीन, चहा पिन, काहीच केलं नाहीये मी. काय विचारू नका, ही ड्रायव्हरची अशी लाईफ आहे. आता इथे पार्किंग नाही, काय नाही, इथे रस्त्याच्या कडेला लावून आजूबाजूला काहीच नाहीये. शिट यार. सकाळी ज्यांनी कॉल केलेला ना तो फोन लागतच नाही, स्विच ऑफ करून ठेवलाय त्याने. आता काय करायचं काय समजत नाही. आज रविवार आहे, एकतर अगोदर सांगायचं ना बाबा खाली होणार नाही, तुम्ही कुठेतरी अगोदर थांबा म्हणून, तसंही नाही बरं. कुठे पोचली गाडी, या लवकर, हे काय आहे कप्पाळ शे. आता मी इथे गाडीच्या रस्त्याच्या साईडला कडेला लावली आहे, हे बघा, पण पार्किंग तर नाही आहे इथे. जर पोलीस आले तर फाईन नक्कीच पडेल, पण तरी पण रिस्क घेऊन मी आता इथून कुठेतरी फ्रेश वॉशरूमला जातो, त्याच्यानंतर ब्रश वगैरे करून, म्हणजे सगळंच राहिलं आहे माझं, नाश्ता पाणी सगळंच, तर ते करून येतो आणि बघूया कधी खाली होते. तर बोलतो तुमच्याशी थोड्याच वेळात. हा वॉशरूम वगैरे भेटले आहे बघा, महाराणा प्रताप उद्यान म्हणून आहे इथे पाठीमागे, बघा गार्डन वगैरे आहे. तर याच्या आतमध्ये गव्हर्नमेंटचे सगळे वॉशरूम वगैरे आहेत. फ्रेश झालो, आता फक्त चहा वगैरे प्यायचा आहे, चहा नाश्ता करूया. ब्रश केला नाही आहे आता, तिथेच गाडीकडे जाऊन ब्रश करूया. ड्रायव्हरची अवस्था ही अशी आहे, त्यामुळे कोण जर ड्रायव्हर व्हायचा विचार करत असेल तर बघा बाबा, <laughs> ही अशी कंडिशन आहे. आता गाडी खाली व्हायचा पत्ता नाही, काही नाही, रस्त्यावरची जिंदगी आहे का ड्रायव्हरची, त्यामुळे विचार करा तुम्ही गाडी घेताना, समजलं का?
पहले हम लोग को जलोन देना पड़ता है ना। हाँ, तो वो जलोन दे रहा है।
वॉशरूमला वगैरे जाऊन आलो, फ्रेश झालोय. 12:30 वाजले, नाश्ता केला, पुरी भाजी नाश्ता केला, पोटभर नाश्ता केला, जीव शांत झालाय. पण आणि एक प्लस पॉईंट असा आहे की हे बघा, बिल्डिंगच्या सावळीमध्ये गाडी लागली आहे, म्हणजे रस्त्याच्या कडेलाच आहे पण ती बिल्डिंगच्या साईडला आहे. आणि आता कधी ती खाली होते, कधी ती, म्हणजे मी फोन केलेला तर तो बोलला आज नाही, उद्या सकाळी, उद्या सकाळी खाली होणार म्हणतोय. आता <laughs> सकाळी होणार ते ठीक आहे, पण थांबायचं कुठे हा एक मोठा प्रश्न आहे. आता बघूया आता काय काय होतंय काय माहिती, सांगतो मी तुम्हाला, सगळे अपडेट देतो. <laughs> आता 12:30 वाजलेत. आता काय करतो, इथेच थोडा पडतो. काय पोलीस आले तर येऊ दे, काय सावलीत आहे गाडी, थोडासा आराम करतो. संध्याकाळचे 5 वाजले, गाडी खाली करायचा पत्ता नाही. आज काय गाडी खाली होणार नाही. आणि झोपून मस्तपैकी बरी व्यवस्थित झोप झाली आहे माझी. म्हणजे मगाशी 12 वाजता मध्ये कोण नाही कोण येतच होतं, कारण तो अजून एक गाडीवाला आहे तो आला 2 वेळा, त्याच्यानंतर फोन आले, काय झोपमोड होत होती, पण बऱ्यापैकी झोप घेतली आहे मी. तर आज काय गाडी खाली होणार नाही. आमचे हे ड्रायव्हर लोकांचे हे असंच आहे, हे स्ट्रगल हे चालूच राहणार. तर आजचा हा व्हिडिओ मी इथेच संपवतो. तर कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळेजण व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब करत नाही, आत्ताच्या आत्ता सबस्क्राईब करा. आता मी आता गाडी ना आज काय खाली होणार नाही, तर मी ही रस्त्याच्या बाजूला लावली आहे ना, पोलीस काय आज रविवार असल्या कारणाने अजून तर आले नाही आहेत, काय टेन्शन नाही आहे. तर आज रात्री मी इथेच झोपणार आहे. उद्या सकाळी गाडी खाली करून मग वाशीला जाईन, नाहीतर कुठे भाडं भेटलं तर मग तिथून पुढचा प्रवास मी तुम्हाला दाखवेन. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय. आणि आमच्या ड्रायव्हर लोकांचं काही टेन्शन घेऊ नका, हा स्ट्रगल सुरूच असतो आपला, त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका. तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करा. बाय.